कैरीचं लोणचं बनवणं आणि ते वर्षभर टिकवणं हे थोडं बऱ्याच जणांना किचकट वाटतं, पण आपण अतिशय सोप्या पद्धतीने पण पारंपरिक पद्धतीने अगदी दोन वर्ष टिकेल असं दोन किलो कैरीचं लोणचं कसं बनवायचं याची स्टेप बाय स्टेप कृती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच हे लोणचं अगदी दोन वर्षसुद्धा बुरशी न येता कसं टिकवायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी दोन किलो कैरी घेतलेली आहे. कैरी जेथून भेटली आहे तेथूनच कट करून घेतलेली आहे. तर आता घरी आल्यानंतर ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या आपल्याला एका स्वच्छ सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत, पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत.
थोडीफार कुठेतरी कोय वगैरे असेल तर तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ अशी ही कैरी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे हळद घालायचे आहे. मीठ आणि हळद सगळ्या फोड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे आणि हे सगळं मिश्रण लावून झाल्यानंतर आपल्याला साधारणतः एक दोन ते तीन तास किंवा कमीत कमी तुम्ही तासभर सुद्धा ठेवू शकता. हे असंच ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्यानंतर या मिश्रणाला चांगलं असं पाणी सुटतं आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी नितळून घ्यायचं आहे. तर आता इथे हळद आणि मीठ चांगलं असं सगळ्या फोडींना मी लावून घेते. लक्षात ठेवा, जे जे आपण साहित्य लोणचं बनवण्यासाठी वापरणार आहोत, भांडी, पळी काहीही, तर ते पूर्णपणे स्वच्छ धुवून कोरडं असं घ्यायचं आहे. हातसुद्धा स्वच्छ धुवून कोरडे असे करून घ्यायचे आहेत. पाण्याचा अंश जरासुद्धा असता कामा नये, नाहीतर मग लोणच्याला लवकर बुरशी येण्याची शक्यता असते. त्यामुळे भांडी असतील किंवा काहीही तुम्ही घेणार असाल तर ते पूर्णपणे कोरडंच घ्या. आता सगळ्या इथे कैरीच्या फोडींना छान असं मीठ आणि हळद लावून झालेली आहे. आता हे जे आहे कैरी ही आपण तशीच एक दोन तास ठेवून देऊयात. तर दोन तास झालेले आहेत, कैरीला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता ही जी कैरी आहे ती आपल्याला एका सुती ओढणीवर घ्यायची आहे. तर ही छान अशी सुती ओढणी मी घेतलेली आहे. यावर आपल्याला हे सगळ्या कैरीचं जे मिश्रण आहे ते यावर घालायचं आहे आणि आता ही पूर्ण करकचून अशी गुंडळून घ्यायची आहे. त्यातलं जे काही पाणी आहे ते पूर्णपणे नितळलं जातं आणि ही अशा पद्धतीने याची पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पोटली तयार करून घेते. जे काही पाणी वगैरे असेल, जे काही त्याला पाणी सुटलेलं आहे ते सगळं निघून जातं आणि अशा पद्धतीने पूर्णपणे करकचून असे आपल्याला वरती ही पोटली बांधून घ्यायची आहे. आणि आता ही पोटली आपल्याला कुठेतरी अशी टांगून ठेवायची आहे की जेणेकरून यातलं जे काही पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर आता ही जी पोटली आहे ती मी रात्रभर तशीच ठेवून देणार आहे, म्हणजे रात्रभर जेवढं काही पाणी आहे ते निघून जाईल.
तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी येथे दोन चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं चांगले असे भाजले गेले की आता हे मेथीदाणे आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हलकासा कलर चेंज झालेला आहे, जास्त भाजायचं नाही. इथपर्यंत भाजलं की आपल्याला हे साईडला काढून घ्यायचं आहे. तीन चमचे मी इथे बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपसुद्धा आपल्याला हलकीशी चांगली भाजून घ्यायची आहे. तर एक दोन मिनटं ही बडीशेप देखील चांगली अशी आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर बडीशेप मी साईडला काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक पन्नास ग्रॅम मी मोहरी घेतलेली आहे. तुम्ही येथे मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. तर मोहरीसुद्धा चांगली अशी दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, छान अशी भाजून झालेली आहे. ही सुद्धा आपण साईडला काढून घेऊयात. तर जे काही जिन्नस आहेत ते भाजून झालेले आहेत. तर एका कढईमध्ये येथे मी एक अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. दोन किलो कैरीच्या लोणच्यासाठी अर्धा किलो तेल लागतं. तर हे अर्धा किलो तेल आपल्याला चांगलं कडकडीत एकदम गरम करून घ्यायचं आणि साईडला थंड होण्यासाठी तेल आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तेल मी साईडला थंड होण्यासाठी ठेवून दिलेले आहे. एका मिक्सिंग जारमध्ये इथे भाजलेले मेथीदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला चांगले असे आता हे वाटून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हलकेसे ओबडधोबड मेथीदाणे इथे मी वाटून घेतलेले आहे. जास्त बारीक पूड केलेली नाही आहे, हलकेसे ओबडधोबड वाटून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच मिक्सिंग जारमध्ये इथे मी पंधरा ते सोळा लवंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर पंधरा ते सोळा काळी मिरी घेतलेली आहे, जी आपण बडीशेप भाजलेली होती ती घेतलेली आहे. दोन इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर ही जी मोहरी आपण भाजलेली आहे ती घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे सगळं चांगलं असं वाटून घ्यायचं आहे, याची पूड तयार करून घ्यायची आहे. तर आता हे मी वाटून घेते. हे पहा, अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे आणि आता हे साईडला आपण ठेवून देऊयात. हळद आणि मिठामध्ये हे कैरी आपण मुरत ठेवल्या होत्या. त्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. रात्रभर मी ओढणीमध्ये बांधून ठेवली होती. त्यानंतर हे जे कैरीचे फोडे आहेत ते एका ताटामध्ये पसरून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेऊ शकता, फक्त तासभर ठेवून घेऊ शकता. हलकंसं यातलं मॉइश्चर असलं पाहिजे, पूर्णपणे वाळवून घेऊ नका, नाहीतर मग मसाला आतपर्यंत मुरला जात नाही. तर हलकं हलकं हे मी पूर्ण सुकवून घेतलेलं आहे, जास्त पण सुकवलेलं नाही, हलकंसं यातलं मॉइश्चर तसंच आहे. तर थोडंसं कोमट असं इथे तेल झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे सगळे जे मसाले आहेत हे घालायचे आहेत.
इथे मी एक चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर यामध्ये जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. लवंग, काळी मिरी आणि दालचिनी याचा तो घातल्यानंतर यामध्ये येथे मी शंभर ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे, ती घालायची आहे. जे जे आपण मसाले आता घेतलेले आहेत ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हे ते जे तेल आहे ते हलकंसं कोमट असलं पाहिजे, हलकंसं गरम असलं पाहिजे, म्हणजे छान असे मसाले यामध्ये आपले भाजले जातात. तर हे मोहरीची डाळ यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर मी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. तर हा शंभर ग्रॅम लोणच्याचा मसाला इथे मी वापरलेला आहे. यामध्ये मोहरीची डाळ बाकीचं सगळं जे काही साहित्य आहे ते आहे, त्यामुळे मी जास्त मोहरीची डाळ इथे घेतलेली नाही आहे. त्यानंतर तीन चमचे लाल तिखट घेतलेले आहेत, एक पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून. त्यानंतर दहा लाल मिरच्या इथे घेतलेल्या आहेत, चार ते पाच तमालपत्र घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे इथे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हळद एक चमचाभर घालायची आहे. आणि आता हे सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर तिखटाचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला थोडं कमी किंवा जास्त लागू शकतं. इथे जो मी मसाला घेतलेला आहे त्यामध्ये तिखटाचं प्रमाण आहे, त्यानुसार इथे मी हे तिखट वापरलेलं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हा जो खार आहे, हा जो मसाला आहे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. खार हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, कुठेही कोमट वगैरे असं वापरू नका. तर आता त्यानंतर दोन वाटी येथे मी गूळ चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालते. तर आमच्या घरी थोडासा गोडवा कमी लागतो, थोडंसं तिखट जास्त आवडतं, त्यामुळे मी इथे दोन वाटी वापरलेला आहे. खरं तर दोन किलो कैरीला इथे अर्धा किलो गूळ वापरला जातो, तर तुम्ही अर्धा किलो गूळ इथे वापरू शकता, गूळ चिरून घेऊ शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ यामध्ये आणि हे सगळे जिन्नस चांगले असे एकजीव करून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर दोन किलो कैरीसाठी जो आपल्याला मसाला लागतो ते आपला तयार झालेला आहे. आता आपण हा मसाला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर आता हा मी मसाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देते. मसाला आपला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि बऱ्यापैकी वरती तेल आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथपर्यंत आला असाल आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फ्री आहे आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे आपल्या जे ह्या कैरीच्या फोडी आहेत यामध्ये हा खार आपल्याला घालायचा आहे, हा जो मसाला आहे तो घालायचा आहे आणि चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही हाताने सुद्धा हा मिक्स करून घेऊ शकता. तर आता हा मसाला सगळा मी यामध्ये घातलेला आहे आणि फोडींना चांगला असा हा लावून घेते.
पुन्हा एकदा जे काही भांडी वगैरे वापरणार आहात किंवा हातसुद्धा स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर वापरायचे आहेत, म्हणजे अजिबात आपल्या लोणच्याला बुरशी येत नाही. तर हे पहा, छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. सुरुवातीला तेल जरी कमी वाटत असेल तरीसुद्धा बरण्यांमध्ये हे लोणचं भरल्यानंतर तेल वरपर्यंत येतं, त्यामुळे तेल कमी आहे असं अजिबात होत नाही. तर इथे पूर्णपणे सुकवून आणि कोरड्या अशा बरणीमध्ये हे लोणचं मी भरून घेतलेलं आहे. काचेची बरणी असो किंवा प्लास्टिकची बरणी असो, याने काहीही फरक पडत नाही. बरणी फक्त स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा अंश अजिबात असता कामा नये. सुरुवातीला तेल तुम्हाला यामध्ये कमी वाटत असलं तरी दोन दिवसानंतर तेल पूर्णपणे वर येतं. तेल जरी तुम्हाला कमी वाटत असेल दोन दिवसानंतर तर तुम्ही एक्स्ट्रा तेल थोडं गरम करून, कडकडीत गरम करून थंड करून यामध्ये ॲड करू शकता. वरती फक्त एक इंच ते अर्धा इंच तेल एक्स्ट्रा असलं पाहिजे, म्हणजे हवेचा किंवा पाण्याचा संपर्क लोणच्याशी येता कामा नये. म्हणजे दोन वर्ष आरामात हे लोणचं टिकतं. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.